दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा चांदवड विधानसभा मतदारसंघात प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांची सभा होणार असून या सभांनी मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले आहे. वडाळीभोई, दुगाव आणि देवळा येथे होणाऱ्या सभांतून बच्चू कडू नेमकं काय भाष्य करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मतदारसंघात एकूण चौदा उमेदवार रिंगणात असले तरी खरी चुरस चौरंगी आहे. या लढतीत भाजपचे डॉक्टर राहुल दौलतराव आहेर, काँग्रेसचे शिरीष कोतवाल, प्रहारचे गणेशभाऊ निंबाळकर आणि भाजपचे बंडखोर उमेदवार केदारनाथ आहेर यांच्यात जोरदार टक्कर पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात मतदारसंघात मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या नसल्या तरी सुप्रिया सुळे यांनी चांदवड येथे प्रचार सभा घेतली होती. उमराणे येथे बच्चू कडू यांची सभा चांगलीच गाजली होती. आज संध्याकाळी सहा वाजता देवळा येथे वडाळी भोई येथे आणि रात्री आठ वाजता दुगाव येथे होणाऱ्या सभांनी प्रचाराला नवे वळण लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. या सभांमुळे स्थानिक आजी माजी आमदारांना ब्रेक लागतो का आणि चेंबूरपर्यंत पोहोचलेल्या रिक्षाला निंबाळकर थांबवतात का हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.